मित्रांनो, इतिहासाच्या पानांमध्ये अनेक विस्मयकारक कथा घडलेल्या आहेत. त्यातीलच एक विसरलेली पण अत्यंत रंजक कथा आहे बलोचिस्तानमध्ये स्थायिक झालेल्या मराठ्यांची. भारताच्या इतिहासात मराठ्यांनी संपूर्ण देशभर सत्ता प्रस्थापित केली, परंतु त्यांच्या प्रभावाचा विस्तार बलोचिस्तानपर्यंतच पोहोचला होता. याबाबत फारच कमी लोकांना माहिती आहे. ही कहाणी मराठ्यांच्या उत्तरेकडील मोहिमांशी, त्यांच्या लढाया वृत्तीशी आणि Baloch संस्कृतीशी एकरूप झालेल्या काही मराठा वंशजांशी संबंधित आहे. चला तर जाणून घेऊयात बलोचिस्तानमधील मराठ्यांची संपूर्ण कहाणी. जाणून घेऊयात मराठ्यांचा बलोचिस्तानशी संबंध कसा आला. मराठा साम्राज्याचा प्रभाव केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर मराठ्यांनी आपल्या सैनिकी सामर्थ्याच्या जोरावर उत्तरेकडे आपला विस्तार केला. छत्रपती संभाजी महाराज आणि नंतरच्या पेशव्यांनी मराठा साम्राज्याची सीमारेषा हिंदुस्थानाच्या उत्तर पश्चिम सीमेपर्यंत वाढवली. पाहुयात पानिपतच्या युद्धानंतरचा परिणाम. 1761 मध्ये पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठ्यांचा मोठा पराभव झाला. या युद्धात अफगाण शासक अहमद शहा अब्दालीच्या सैन्याने मराठ्यांना पराभूत करून त्यांचे मोठ्या प्रमाणात सैन्य व लोक बंदी बनवले. या युद्धानंतर सुमारे 22,000 मराठा सैनिक, स्त्रिया आणि मुले बंदी बनवून अफगाणिस्तान व पाकिस्तानच्या सीमावर्ती भागात नेण्यात आले. पंजाबमधून जाताना शीख योद्ध्यांनी काही स्त्रिया आणि मुलांची सुटका केली, पण उर्वरित बंदींची नेमणूक बलोचिस्तानमध्ये करण्यात आली. पाहुयात आता मराठ्यांचे Baloch समाजात समावेशन कसं झालं. मराठ्यांना बलोचिस्तानमधील प्रमुख सरदार मीर नासिर खान नुरी याच्या ताब्यात देण्यात आलं. संभाव्य बंडाळी टाळण्यासाठी त्यांना विविध Baloch जमातींमध्ये विभागलं गेलं. यामध्ये बुगटी, मारी, गुरचानी, मजारी आणि रईसानी यांचा समावेश होता. आता पाहूयात Baloch मराठ्यांची संस्कृती आणि परंपरा कशी होती. मराठ्यांनी Baloch जीवनशैलीशी जुळवून घेतलं, मात्र त्यांनी त्यांच्या काही पारंपरिक रीतिरिवाजांचा वारसा पुढे चालवला. पहिलं म्हणजे मराठा ओळखीची जपणूक ठेवली. बुगटी जमातीत शाहू म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांच्या नावावरून आणि पेशवानी म्हणजेच पेशवा यांच्याशी संबंधित अशी उपनावे आढळतात. Baloch मराठ्यांमध्ये आई हा शब्द अजूनही प्रचलित आहे. स्त्रियांची नावे गोडी, कमोल अशी मराठीतून घेतलेली दिसतात. दुसरं म्हणजे त्यांची विवाह पद्धती. हल्दी समारंभ, सप्तपदी आणि नववधूने घरात प्रवेश करताना तांदळाच्या परातीवर पाऊल ठेवणे ही पारंपरिक मराठी लग्नातील प्रथा अजूनही Baloch मराठ्यांमध्ये आढळते. तिसरं म्हणजे खानपान आणि परंपरा. काही मराठी पदार्थ पद्धती आजही त्यांच्यात आढळतात. त्यांच्या घरगुती परंपरांमध्ये मराठी संस्कृतीचे प्रतिबिंब दिसून येते. आता पाहूयात Baloch मराठ्यांचे समाजातील स्थान आणि ओळख. आज बलोचिस्तानमध्ये राहणाऱ्या मराठ्यांनी शिक्षण, राजकारण, शेती, संरक्षण आणि दूरसंचार यांसारख्या क्षेत्रांमध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं. 2017मध्ये Baloch मराठ्यांनी भारतातील मराठा आरक्षण आंदोलनास समर्थन दिलं. त्यांनी आपली मराठी ओळख अभिमानाने सांगितली आणि आपला वारसा पुढे जपण्याचा निर्धार व्यक्त केला. त्याचबरोबर मराठा कौमी इत्तेहाद या संघटनेच्या माध्यमातून ते आपला इतिहास आणि संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, बलुचिस्तानमधील मराठ्यांची ही कहाणी केवळ विस्मरणात गेलेल्या लोकांची कथा नाही, तर ती त्यांच्या जिद्दीची, संघर्षाची आणि संस्कृतीच्या टिकावाची गाथा आहे. पानिपत युद्धानंतर मराठ्यांना दूरच्या भूमीत नेलं गेलं, पण त्यांनी आपली ओळख विसरू दिली नाही. आजही त्यांच्या संस्कृतीत मराठी प्रभाव जाणवतो. ही कथा आपल्याला इतिहासाच्या त्या विस्मृतीत गेलेल्या पानांची आठवण करून देते, जिथे पराक्रमी मराठ्यांनी आपल्या अस्तित्वासाठी संघर्ष केला आणि त्यांचे वारसेदार आजही बलोचिस्तानमध्ये तेवढ्याच अभिमानाने आपली ओळख जपतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.